Stranded in the open.
सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर. मी नम्रता. तर आज आपण बनवणार आहोत मटर पराठा. एकदम सोपी रेसिपी आहे आणि साधी आहे. अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया मटर पराठासाठी. तर त्यासाठी मी आधी घेतलेला आहे मटर, म्हणजे आपले वाटाणे. तर हे फ्रोझन वाटाणे मी घेतलेले आहेत. तर एका पॅनमध्ये मी घेतलेला आहे 2 चमचा तेल आणि त्याच्यात टाकलेलं आहे जिरं. जिरं टाकल्यानंतर 5-6 लसणाच्या पाकळ्या, 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ह्या चांगल्या आपल्या प्रॉपर भाजून घ्यायच्या स्लो गॅसवर. त्याच्यानंतर आपल्याला आपले वाटाणे मटर त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हेही आपल्याला प्रॉपर भाजून घ्यायचं आहे. वाटाणे आपले ओले असतील तर फास्ट गॅसवर भाजले तरी चालतील, पण चांगले भाजून घ्यायचे, कच्चे नाही लागले पाहिजे आपल्याला पराठ्यामध्ये. आणि याच्यात मीठही टाकून घ्यायचं आहे आणि प्रॉपर भाजून घ्यायचे. आपलं वाटाणा एकदम प्रॉपर भाजलेला आहे. आता हा ताटात काढून थंड करून घ्यायचा आहे आणि तोपर्यंत आपल्याला पीठ मळून घ्यायचं. आपण जे गव्हाचं पीठ मळतो चपात्यांसाठी सेम तसंच मळायचं आहे. एकदम घट्टही नाही मळायचं, नाहीतर पराठा फाटतो. थोडंसं मऊसूद असं मळून घ्यायचं पीठ आणि 10 मिनटासाठी बाजूला ठेवायचं. तोपर्यंत आपण जे भाजलेले वाटाणे आहेत ते मिक्सरला वाटून घेऊया. तर हे जाडसर वाटून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त बारीक नाही करायचं आहे. थोडेसे त्याचे चंक्स असे लागले पाहिजेत. तर हे बघा, या प्रकारे आपल्याला थोड्याशा प्रमाणात बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला लाटायचा आहे पराठा. तर आपण पुरणपोळी कशी भरतो त्याच प्रकारे आपल्याला हे सुद्धा पराठा भरायचा आहे. तर गोळा घेऊन त्याच्या आतमध्ये आपल्याला पुरणपोळीसारखंच हे सारण भरायचं आणि लाटून घ्यायचं. आणि लाटतानाही व्यवस्थित लाटा, नाही तर फाटली तर फुगणार नाही. तर अशा प्रकारे लाटून घ्यायचं आणि पराठा भाजून घ्यायचा.
Dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel, waiting for the final gates to open to a new tomorrow, moving with the motion, following the light that sets me.
आणि आपला पराठा तयार आहे, आपला मटर पराठा तयार आहे. आणि हे तुम्ही सॉसबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर सुद्धा खाऊ शकता.
बघू शकता आपली स्टफिंग किती छान भरलेली आहे आणि पूर्ण चपातीला आतमध्ये स्टफिंग पूर्णपणे पसरलेली आहे. नक्कीच घरी ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.